छान पूनम, तू खूप छान बोलली. देशासाठी झुंजणाऱ्यांना सलाम असावा, देशासाठी झुंजणाऱ्यांना सलाम असावा. हातात तिरंगा, उरात हिंदुस्थान असावा. स्वातंत्र्य दिनाचा अभिमान असावा. प्रत्येक मराठी मनात देशभक्तीचा वास असावा, वास असावा. यानंतर मी सादर आमंत्रित करते अंकिता. यानंतर दिव्याने तयारी.
उत्सवात तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सवात तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, माझे नाव अंकिता नरशाडी, मी वर्ग सातवी शिकते. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्र मैत्रिणी, आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या मला माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आजचा दिवस सगळ्यांसाठी एक अभिमानाचा व भाग्याचा दिवस आहे. ना मुझे तन चाहिए, ना मुझे धन चाहिए, बस मुझे मेरा वतन चाहिए, बस मुझे मेरा वतन चाहिए. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, पण आपल्या भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले. आजचा दिवस आपण आपल्या शूरवीरांना सविनय करून त्याच्या कार्याची आठवण करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक अशा हजारो क्रांतिकारांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असा अमूल्य योगदान दिला. सलाम करते त्या शूरवीरांना, सलाम करते त्या शूरवीरांना ज्यांनी आपल्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी आपल्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. सलाम करते अशा शूरवीरांना. आज या धरती मातेवर आपण सुखाने आनंदाने राहू शकतो. आज या धरती मातेवर आपण सुखाने आनंदाने राहू शकतो, याच्या मागे फक्त ते शूरवीर आहे ज्यांनी आपल्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी आपल्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. सलाम करते अशा शूरवीरांना, सलाम करते. अनेकदा मी ऐकते, अनेकदा मी ऐकते, इसे देश की शान है, इसे देश की शान है, इसलिए मैं गौरव से कहती हूँ, मेरा भारत महान है, मेरा भारत महान है. इतके बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.